ढोकाळीतील मंदिर गायब, पोलीस घेईनात तक्रार. ढोकाळी येथील हायलँड पार्क येथील रोड येथे असलेले पन्नास वर्ष जुनं कुलदैवताचे मंदिर मूर्तीसह गायब झाल्याची तक्रार पोलीस नोंदवून घेत नसल्याची तक्रार ग्रामस्थांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे केली आहे. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना या प्रकरणात लक्ष घालण्याची सूचना केल्याची माहिती श्री. केळकर यांनी दिली. भाजपचे खोपट येथील कार्यालयात आयोजित जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात ढोकाळी येथील ग्रामस्थांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेत निवेदन दिले. नवरात्रीनिमित्त वीस सप्टेंबर रोजी मंदिराची स्वच्छता करण्यासाठी गेलेल्या ग्रामस्थांना देवीच्या मूर्ती, चांदीचे सामान आणि मंदिरही गायब झाल्याचे आढळून आले. जर तर जवळील विहिरीवरही विहीरही बुजवण्यात आल्याचे दिसून आले. पोलिसांना याबाबत तक्रार केल्यानंतर त्यांनी तक्रार दाखल केली नसल्याची माहिती ग्रामस्थांनी केळकर यांच्याकडे केली. आमदार संजय केळकर यांचा जनसेवकाचा जनसंवाद हा कार्यक्रम ठाणे शहर पुरता मर्यादित न राहता मुंबईपासून बदलापूर, रायगड, रत्नागिरी आदी जिल्ह्यातून नागरिक आपल्या तक्रारी घेऊन आमदार केळकर यांना भेटत आहेत. सोमवारी या जनसंवाद कार्यक्रमात आमदार केळकर यांच्याकडे अनेक विविध अशा तक्रारी प्राप्त झाल्या. त्यात विकासकाने घरांसाठी केलेली फसवणूक, शैक्षणिक विभाग, ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक फसवणूक, नोकरी अशा अनेक विषयासंदर्भात निवेदने प्राप्त झाली. यावेळी जनसंवाद कार्यक्रमास माजी उपमहापौर अशोक भोईर, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, ठाणे परिवहन सदस्य विकास पाटील, युवा मोर्चाचे सुरेश दळवी, जितेंद्र मढवी, मेघनाथ घरत, सचिन पाटील आदी उपस्थित होते. पोलीस निरीक्षक द्वारका डोखे यांचा सत्कार. ठाण्यातील गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक द्वारका डोखे यांनी बावीस मे दोन हजार चोवीस रोजी जगातील सर्वोच्च शिखर असलेल्या माउंट एव्हरेस्टवर पाऊल ठेवले. प्राणवायूची कमतरता असलेल्या या शिखरावर जन गण मन हे राष्ट्रगीत गाणारी राज्य आणि देशातील पहिला महिला गिर्यारोहक असल्याचे बोलले जाते. या कामगिरीचे कौतुक अप्पर पोलीस महासंचालक राजेश कुमार यांनी महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनीचे सन्मानचिन्ह देऊन गौरव केला. आमदार संजय केळकर यांनीही त्यांचे कौतुक करत जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात सत्कार केला.